धुळे शहरात अवकाळी पावसाचे तांडव, ठिकठिकाणी साचलेल्या पाण्याचे तळे, नागरिक त्रस्त. धुळे शहरात 2 दिवसांपूर्वी पडलेल्या अवकाळी पावसामुळे धुळे शहरातील विविध भागांत मोठ्या प्रमाणात पाण्याचे तळे साचले असून नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. बोरसे कॉलनी, कबीरगंज, 100 फुटी रोड, 2000 वस्ती, वडजाई रोड परिसरासह अनेक ठिकाणी मोकळ्या जागेत आणि रस्त्यांवर पाणी साचले असून या भागातील नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. साचलेल्या पाण्यामुळे काही भागात रस्त्यावर चालणे देखील कठीण झाले आहे. शाळा, दवाखाने, किराणा दुकाने, वसाहती आणि जनरल दुकाने असलेल्या भागांमध्ये नागरिकांना साचलेल्या पाण्यातूनच मार्ग काढावा लागत आहे. विशेषतः शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा अधिक त्रास सहन करावा लागत आहे. दरम्यान या पाण्यातून साथीचे आजार पसरत असल्याचे निदर्शनास येत आहे. सरकारी आणि खाजगी दवाखान्यांमध्ये ताप, उलटी, विषमज्वर, सर्दी, खोकला यांसारख्या रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत आहे. या पार्श्वभूमीवर धुळे महानगरपालिकेकडून त्वरित जंतुनाशक फवारणी, रस्त्यांची दुरुस्ती आणि पाणी उपसण्याच्या उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
साजिद साहिब, सामाजिक कार्यकर्ता। मुझे आयुक्त मैडम से गुजारिश है कि 2 दिन से बारिश आने की वजह से बहुत बीमारी फैली, डेंगू, मलेरिया, और आज महानगर पालिका दवा खाना फुल है, फिर भी हमारी माँ बहनें बेचारे नंबर लगा के सब वो कर रहे। तो मैं आयुक्त मैडम से गुजारिश करता हूँ कि अपने अपने वार्ड के जो एसआई है, उनको बोल के सब साफ सफाई, धुआं, दवा सब मारने की उनकी पर्याय व्यवस्था करें।
मैं डॉक्टर सरफराज, धुलिया नागर महानगर पालिका आरोग्य विभाग और कमिश्नर मैडम से एक डिमांड करता हूँ, मांग करता हूँ कि अवकाळी पाऊस के बाद में शहर के अंदर रोग राई बढ़ गई है, जिसे एपिडेमिक कहते हैं। अभी लोगों के अंदर बीमारियां बढ़ रही है, जैसे मलेरिया है, टाइफाइड है, डेंगू होने के भी खतरा है और वायरल फीवर इस वक्त बढ़ जाता है। तो ऐसे हालात में जो स्कूलों के सामने, मदरसों के सामने जो ओपन स्पेस है, जो भूखंड पड़े हुए हैं, वहाँ पर जो पानी जमता है, इसके ऊपर बहुत सारे कीटाणु जमा हो जाते हैं, मच्छर पैदा होते हैं। तो नगर पालिका ने इस चीज़ के तरफ फौरन ध्यान देना चाहिए, जिससे शहर की रोगराई बचे और नागरिकों के अंदर बीमारियां आने से बचे, शहर सुखी और सुंदर रहे।
नमस्कार, मी डॉक्टर दीपा नाईक. मी महापालिकेच्या आयुक्तांना एक आवाहन करू इच्छिते, त्यांना सांगू इच्छिते की आपण 2 दिवसापूर्वी बघितलं असेल, अवकाळी पावसामुळे शहरात रस्त्याचं पाण्याचं थेंबाण माजलेलं होतं, ठिकठिकाणी पाणी साचलेलं होतं. मी तुम्हाला एक विनंती करते आयुक्त मॅडम यांना की त्यांनी जे आता गटारी तुंबलेल्या आहेत, जागोजागी जे पाणी तुंबतं आहे त्याच्यावर आत्तापासून लक्ष देणं, कारण साथीचे आजार पसरण्याची खूप दाट शक्यता आहे आणि दाट वसाहतीमध्ये हे आजार जास्त फैलवले जातात आणि नागरिकांना त्याचा त्रास होतो. अबालवृद्ध असेल, लहान मुलं असतील, हे त्याचे सगळ्यात जास्त शिकार होतात. मी आपल्याला एक विनंती करू इच्छिते की आपण हे नालेसफाई लवकरात लवकर करण्यात यावी, जिथे जिथे पाणी साचते तिथे फवारणी करण्यात यावी. अजून जे आपल्याला उपाययोजना करता येईल आरोग्याच्या दृष्टीने, जनतेला त्याचे हाल होणार नाही, हे आपण करावे, ही आपल्यास मी नम्र विनंती करते आणि लवकरात लवकर याची नालेसफाई करून जनतेला जो नाहक त्रास होणार आहे त्यापासून वाचवण्यात यावं. कारण पहिल्याच पावसात आम्ही बघितलं, काही भागांमध्ये, सखल भागांमध्ये पाणी घरापर्यंत शिरलेलं आहे, काहींच्या बाथरूमामधून पाणी घरामध्ये शिरलेलं आहे, नाल्या सगळ्या चोकअप झालेल्या आहेत, सगळ्या गटारी तुंब झालेल्या आहेत. मी तुम्हाला एक आव्हान करते, एक विनंती करते, आपण लवकरात लवकर नालेसफाई करण्यात यावी आणि याच्यावर आळा घालण्यात यावा.